Hey guys, good morning, welcome to my new vlog. भावांनो, आत्ता जस्ट बरं का खूप टाइम झालाय. हा टायमिंग आहे ना, फ्रेश होण्याचा टायमिंग नसतोय, पण ती मला डेलीच सवय लागली. आता सवय व्हायला लागलंय की ह्या टाइम, कारण की ना खूप टाइम होतोय भावांनो. मला आहे ना उठायला पण टाइम होती, 3 वाजता, कधी कधी 12 वाजता ते एडिटिंग करायला. एडिट केल्यानंतर मग रात्री लवकर अपलोड होत नाही भावांनो. खरं ना, लय म्हणजे असं एकदम ही वाटायला लागलंय मला. बट तरी पण आहे ना, जेवढं होईल तेवढं करतोय मी भावांनो. जेवढं करण्याचं तेवढं करतो. तुम्हाला दाखवणार मी ट्रेन, म्हणजे ट्रेनला कशी आग लागली बघा. एक रेल्वे स्टेशन आहे गोरवाडे म्हणून, त्या रेल्वे स्टेशनच्या साईडला आहे ना ट्रेनला आग लागलेली, खूप मोठी आग लागलेली. तर भावांनो, 3 ते 4 वर्ष झाली. म्हणजे त्या ठिकाणी आग कशी लागली भावांनो, ते त्यांना परमिशन घ्यावं लागते. बिगर परमिशनचं काहीच होत नाही. ती ट्रेन ही भावांनो, तुम्हाला सांगतो बरं का एक गोष्ट, ह्या ट्रेनला आग कवा तरी पण तुम्हाला दाखवतो मी. ह्या साईडला आर्मी कॅम्प पूर्ण. ही ट्रेन दिसली, आग लागलेली. म्हणजे पहिल्या 4 वर्षाखालची गोष्ट ही, जेव्हा टाका 4 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेस मोडून टाका. ह्यासाठी जेव्हा पोरं आर्मी भरतीमधले पोरं जेव्हा सगळे बाहेर निघले होते, त्या टायमिंगचं ही ट्रेनला आग लागलेली. एका माणसाला मी इथल्या विचारलं, त्या टायमिंगला ही आग लावलेली आहे आपल्या पोरांनीच, म्हणजे आर्मी भरती करणाऱ्या पोरांनी ही आग लावलेली ट्रेन आहे भावांनो. बघा ना काही. चला भावांनो, आपण रिस्की आहे, कारण की त्यांना विचारलं, ते म्हणले आपल्याला काही माहित नाही, तुम्ही तुमच्या रिस्कवर जाऊ शकता असं म्हणले. काही पिकअपवाले मामा आता जस्ट म्हणले, ही इथनं इथलं ह्या डब्यातनं पाणी भरतात, म्हणजे जारचं पाणी भरतात आणि इथं ही गाडीनं घेऊन जातात. म्हणजे असलं डेंजर काम आहे. बट असू दे आता आपण की ना, विषय काय झालाय माहिती का? आता इथं जायचं म्हटलं ना, तर मी गेलो बरं का आतमध्ये भावांनो तुम्हाला दाखवायला. तर इकडचं कोणतरी रेल्वे जे सर्व्हिसमध्ये, रेल्वे सर्व्हिसमध्ये कामाला असतो ना माणूस, तो लगे माझ्याकडे पळत आहे, कशाला गेला, काय काय कारण आहे, तू कोणाचं परमिशन घेतलं, असं तसं मला खूप वेळा बोलते आणि दुसरी कारवाई पण होऊ शकते. म्हणून आहे ना तिकडे जाऊ शकत नाही भावांनो, कारण की आपण बिगर परमिशनचं कुठं पण जाऊ शकत नाही. चला भावांनो, आता फायनली आपण जाऊ रूमकडे.